नमस्कार, अ, मी किशोर भानुदास हिंगणे, बारामती. आज अ, बारामती या ठिकाणी kvk मध्ये अ, कृषी प्रदर्शन अ, अ, पवार साहेबांनी भरवलेले आणि या ठिकाणी त्यांनी आम्हाला ही संधी दिलेली आहे की पशुसंवर्धनामध्ये आपण या पुंगनूर जातीच्या गायी, ज्या आंध्र प्रदेशमध्ये यांचं मेन उगमस्थान आहे आणि पुंगनूर या गावामध्येच त्यांचं मेन उगमस्थान असल्यामुळे या गायांचं नाव पुंगनूर हे दिलेलं आहे. आणि आपलं एक अ, गार्गी ऑर्गॅनिक फर्म, या गार्गी ऑर्गॅनिक फर्मच्या अंडर गोसंवर्धन, संगोपन आणि संरक्षण या अभियानाखाली आपण या ठिकाणी काम करत आहे.
बाळा आता प्रदर्शन मध्ये आलाय, तर डॉग शो पण बघून घ्या. आपल्या इथं विविध प्रकारचे डॉगचे ब्रीड आले, जसे की German shepherd, Wimpy, copper copper stallion, Chihuahua, greyhound.
या गायीची सर्वसाधारणपणे दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस आंध्र सरकारने ज-, अ, याची मोजणी केली किंवा मोजल्या त्यावेळेस तीनशे ते साडेतीनशे ओरि-, ओरिजिनल ब्रीड्स या शिल्लक राहिल्या होत्या. त्या अनुषंगाने आंध्र प्रदेश आणि आपल्या महाराष्ट्र, अ, सरकारने सुद्धा गोसंवर्धनच्या अंतर्गत काही योजना राबवण्यात आल्या आणि त्याच्यातून यांची संख्या कशी वाढवता येईल हा उपक्रम त्यांनी सुरुवात केला.
अरे ब्रीडची नावच एवढी अवघड आहे, माझं पण अवघड झालंय.
त्याच उपक्रमाशी अनुसंगून आपण या पुंगूर गायांचं प्रोडक्शन हे स्वतः, अ, गार्गी ऑर्गॅनिक फर्मच्या अंडर करत असं करत आहोत आणि लोकांच्या घरोघरी ही गाय कशी पोहोचवता येईल याचा आपण विचार करतोय.
तर आता बघून जा डॉग शो. तर पहिले आपला डॉगचा मानकरी आहे.
ही या गायीचं वैशिष्ट्य असं आहे की ही जगातली सर्वात कमी उंचीची गाई आणि या गायीची उंची ही चार फूट आहे. या गायीला सर्वसाधारणपणे सात ते आठ किलो खायला दिवसभराचं लागतं. कमीत कमी दीड ते दोन लिटर दूध ही गाय देते आणि या गायीची फॅट हे सात ते आठ पर्यंत असते. ही गाय अतिशय माणसाळू आहे, अतिशय प्रेमळ गाय आहे.
आजचा खास आकर्षित अकरा कोटीचा घोडा मैदानामध्ये आलेला आहे.
या गायीची उंची कमी असल्यामुळं आणि खाद्य कमी खात असल्यामुळं आणि ही अतिशय माणसाळू गाय असल्यामुळं ही गाय आपण घरामध्ये ठेवून सुद्धा सांभाळू शकतो आणि अशा पद्धतीचं आपण काम हे करत आहोत.
अकरा कोटीचा घोडा जो हैदराबादवरून आलेला आहे, त्याचा राऊंड पडलाय. तर सर्वांनी अकरा कोटीच्या घोड्यासाठी जोरदार टाळ्या वाजवाव्या. मालकाचं नाव आहे अब्दुल शकील.
आणि जो या गायी लोकांच्या घरोघरी कशा पोहोचवता येतील याचा आपण प्रयत्न करतोय.
हैदराबादमधून खास आलाय हा घोडा.
kvk आम्हाला या ठिकाणी, अ, संधी दिल्याबद्दल मी kvkचा आणि पवार फॅमिलीचा खूप खूप आभार मानतो.
हा घोडा खास भारतामध्ये याचा एकच रंग आहे, जो गोल्डन कलरचा खास घोडा आहे.
तुम्हाला ते सांगतो कारण ते युट्यूब वरती, युट्यूब वरती आहे ना, अ, एक दोनच मिनिटं.
थोडी माहिती देता का सगळे?
युट्यूब वरती काय आहे, डेव्हलपमेंट करून डॉक्टर राम म्हणून आंध्र प्रदेशमध्ये गेले पंधरा एक वर्ष ते या गायांवर काम करतात.
प्रदर्शनाचे जे पोलीस ट्रेनिंग व्हॉलेंटियर्स आहेत, पोलीस ट्रेनिंग व्हॉलेंटियर्स त्यांनी इथं सेंटरला यावे, डॉग शो घ्यायचा आहे.
त्यांनी याच्यातनं छोटं ब्रिडिंग तयार केलं, ते दोन फुटाचंच आहे, त्याची किंमत साडेतीन लाखापासून सुरू आहे.
पोलीस ट्रेनिंग व्हॉलेंटियर्स
सुरुवातच साडेतीन लाख मिनिमम सुरुवात.
ॲनिमल शोच्या शेजारी जेवढे काही पोलीस ट्रेनिंग व्हॉलेंटियर्स आहेत त्यांनी सेंटरला यावे.
पण मग ते एवढं छोटं आहे ना, त्या कोकरा एवढं तुम्ही असं घेऊन फिरू शकता. एक मी तुम्हाला प्रश्न विचारतो. नमस्कार, kvk आम्हाला या ठिकाणी, अ, संधी दिल्याबद्दल मी kvkचा आणि पवार फॅमिलीचा खूप खूप आभार मानतो.
हा घोडा खास भारतामध्ये याचा एकच रंग आहे, जो गोल्डन कलरचा खास घोडा.